लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात या यशाचं श्रेय कुणाला जाणार यावरून वाद सुरू झालाय. यावरून प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि आमदार rohit pawar यांच्यात शीतयुद्ध सुरू झाल्याची चर्चा आहे. कारण पक्षाच्याच कार्यक्रमात त्यांनी एकमेकांवर टीकास्त्र डागलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने पक्षाचा रौप्य महोत्सव नगरमध्ये साजरा केला. यावेळी rohit pawar यांनी या विजयाला कोणी एक शिल्पकार नसल्याचे सांगत जयंत पाटलांना टोला लगावला. कारण काय, तर sharad pawar गटाकडून पुण्यामध्ये jayant patil यांचे सेनापती म्हणून बॅनर झळकले होते. त्यावरच उत्तर देताना जयंत पाटलांनीही त्याच कार्यक्रमात काही तक्रार असेल तर पवार साहेबांना जाऊन सांगा असा सल्ला नाव न घेता rohit pawar यांना दिला. हे भाषण करताना rohit pawar हेही म्हणालेत की जनता हीच सेनापती असून कोणी एक सेनापती होऊ शकत नाही. या यशानंतर मीही म्हणू शकतो की मीच किंगमेकर आहे, मीच सेनापती आहे, मात्र काम एक दोन सेनापतींचं नव्हते, महाराष्ट्रातील सामान्य कार्यकर्त्यांमुळे हे यश मिळाले आहे, कोणी एकामुळे हे यश मिळालं नाही असं rohit pawar म्हणाले.
येत्या काळामध्ये काही लोक म्हणतील, नाही तर मी सुद्धा कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
त्यानंतर रोहित पवारांचं भाषण संपलं आणि जयंत पाटलांचं भाषण सुरू झालं. ते म्हणाले की मी या पक्षाचा अध्यक्ष आहे, यापूर्वी अनेकांकडून माझे प्रदेशाध्यक्षपदाचे दिवस मोजून झालेले आहेत, आता चार महिने उरलेत, दिवस मोजू नका, मी करतो व्यवस्थित. तसेच जाहीर ट्विटरवर बोलायचं बंद करा, काय तक्रार असेल तर शरद पवारांकडे करा, ते काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा राज्यातील लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची मालकी नाही.
मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते sharad pawar साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. sharad pawar दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. फक्त चार महिने.
नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन.
याच वादावर पक्षातील कार्यकर्तेही व्यक्त होताना दिसत आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटातील एका प्रवक्त्याने ट्विटरवर टोला लगावलाय. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळणे हे कोंबड्या सांभाळण्या इतकं सोपं नाहीये, अशा आशयाचं ट्विट करण्यात आलं. याच सेनापती वादावरून खासदार सुळे यांना विचारलं असता पक्षात लोकशाही जिवंत असल्यानेच ते उघडपणे बोलू शकतात याकडे लक्ष वेधत विषय साईडला केलाय. मात्र विजयोत्सव सभेच्याच स्टेजवर झालेल्या जाहीर वक्तव्यामुळे पक्षात धुसफूस सुरू झाली आहे. दरम्यान जयंत पाटलांनी नोव्हेंबरपर्यंत मीच नमस्कार करेन असं म्हटलंय, म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत मीच प्रदेशाध्यक्ष असेन असा त्यांचा बोलण्याचा अर्थ होता. त्यामुळे येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष कोण असणार आहे हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. सरकारनामाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama.